प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? शिकणे कधी संपत नाही, होऊ द्या लाख चुका. शिकणे कधी संपत नाही, होऊ द्या लाख चुका. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? कुत्र्याची शेपूट वाकडी का? पेंग्विनची मान तोकडी का? क्रिकेटची बॅट लाकडी का? सापाची चाल वेडी वाकडी का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? वटवाघळं रात्री फिरतात का? मासे पाण्यात तरतात का? पतंग दिव्यावर मरतात का? काजवे चमचम करतात का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? खोकल्याची उबळ येते का? सर्दीत नाक गळते का? मेंदूला वास कळतो का? आठवणीने उचकी लागते का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? रंगीत तारे असतात का? दिवसा तारे दिसतात का? जीवसृष्टी आणखी कोठे असेल का? माणसासारखा माणूस दिसेल का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? शिकणे कधी संपत नाही, होऊ द्या लाख चुका. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का?